नमस्कार. आज आपण एका ओळीवरनं, एका वाक्यावरून महाराष्ट्रातील जिल्ह्यांची नावं शिकणार आहोत आपण. आलं लक्षात? मग ती ओळ कोणती आहे माहिती आहे तुम्हाला? कोणती ओळ आहे, वाचा बरं. मग या वाक्यावरून तुम्हाला जिल्ह्यांची नावं सांगता येतील ना? सगळ्यांना सांगता येतील? चला, समोर बघा मग आता. अगं कमल उठ, पाय धु, रस भजे चहा बनव. या वाक्यावरनं आपल्याला जिल्ह्यांची नावं सांगायची. आलं लक्षात? बरं, मला सांगा, अ वरनं कोणता जिल्हा आहे? औरंगाबादला दुसरं नाव कोणतं आहे? संभाजीनगर. त्याला दुसरं नाव अजून अ वरनं, अ अक्षरावरनं? अमरावती. शाबास. अजून? अहमदनगरला दुसरं नाव? अहिल्यानगर. शाबास. अहिल्यानगर. हा, अजून अ वरनं किती जिल्हे आहेत? चार. आणि एक कोणता बाकी आहे? अकोला. शाबास. अकोला. कोणता? अकोला. चला, आता ग अक्षरावरून सांगा. गडचिरोली. दुसरं कोणतं आहे अजून? गोंदिया. आता क अक्षरावरून सांगा. कोल्हापूर. शाबास.
अजून आता म अक्षरावरनं सांगा. मुंबई, नवी मुंबई. मी चुकलो का सांगा मला. ल वरनं सांगा. लातूर. उ अक्षरावरनं सांगा. उस्मानाबाद. उस्मानाबादला दुसरं नाव कोणतं आहे? धाराशिव. ठ अक्षरावरनं सांगा. ठाणे. प वरनं पुणे. पुणे, पालघर, परभणी. शाबास. य अक्षरावरनं सांगा. शाबास, यवतमाळ. आता द, दु अक्षरावरनं सांगा. धुळे हा कोणता जिल्हा आहे? आपला जिल्हा आहे ना? र अक्षरावरनं सांगा. रायगड. अजून दोन आहे. अजून एक कोणता आहे? आठवण आल्यावर मला सांगा, हा. चला, आता स वरनं सांगा. सातारा. सिंधुदुर्ग. शाबास. सांगली. अजून स वर्ण, स वर्ण, स अक्षरावर्ण. सोलापूर. शाबास. ब अक्षरावरनं सांगा. भंडारा. छान उत्तर देताय तुम्ही मॅडम, शाबास. ज अक्षरावरनं. जळगाव. अजून जालना. अजून दोनच आहेत का? च अक्षरावरनं सांगा. चंद्रपूर. शाबास. ह अक्षरावरनं सांगा. हिंगोली. शाबास, व्हेरी गुड.
ब अक्षरावर सांगा. बी. बुलढाणा. न अक्षरावरनं सांगा. नंदुरबार. थांबा. नंदुरबार. नाशिक. नागपूर. नांदेड. आता शेवटचे व अक्षरावरनं सांगा. वर्धा. वाशिम. शाबास. वर्धा आणि वाशिम. आता कोणतं बाकी आहे आपला अजून? कोणते? रायगड. रायगडवर कोणतं आहे अजून? आंबे कोणत्या जिल्ह्यात जास्त? हा, शाबास. रत्नागिरी. कुठं? रत्नागिरी. बेटा, तुम्ही सगळ्यांनी छान उत्तर दिलेलं आहे. आलं लक्षात? बरं, मोजू आपण किती जिल्हे झाले बघा. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, बघा, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35 आणि शेवटच्या 36. छान, गुड. टाळ्या वाजवा.